कमळी कमळी या मालिकेच्या जबरदस्त भागात आपण पाहणार आहोत प्रेक्षकांनो, मालिकेमध्ये सध्या खूपच टर्निंग पॉईंट आलेला आहे आणि खूप साऱ्या घडामोडी होत आहेत. त्यामुळे मालिका सध्या खूपच इंटरेस्टिंग होत चाललेली आहे. इथे मात्र चक्क कमळी आणि कामिनी या दोघींमध्ये खूप मोठा जंग आणि खूप मोठं युद्ध आता आपल्याला पाहायला भेटणार आहे. ते म्हणजे प्रेक्षकांनो, आता इकडे ह्या कामिनीने ठरवले या कमळीचं काही करून काटा तर काढायचाच आहे, कारण आत्तापर्यंत आतापर्यंत ती जे काय माझ्याशी वागली ना त्या सगळ्यांची शिक्षा तर तिला भेटणारच आहे. आणि म्हणूनच कामिनीने मात्र चक्क आता एक प्रकारचा विडाच उचलला आहे या कमळीला धडा शिकवायचा. आणि चक्क तिला जाऊन भेटली आणि तिला स्पष्टपणे सांगितले, काय गं गावछाप, तू गावाकडून आलेली गावंढळ एक साधी मुलगीस, पण तुला काय वाटलं तू काही करू शकतेस आणि तुझ्यामुळे तुझ्यामुळे माझ्या वहिनीने सगळ्यांच्या समोर, माझ्या माणसांच्या समोर माझ्या कानाखाली वाजवलेली ती पाच बोटं मी कधीच विसरणार नाही आणि तुलाही ते विसरू देणार नाही. पण आता आता बघ तुझा काउंटडाऊन सुरू झालेला आहे. इथून पुढे तुझ्या आयुष्यात बघ आता मी काय आणि कसे संकट आणते आणि त्या संकटाला संकटाला सामोरं जाता जाता तुझं सगळं अख्खं आयुष्य संपलं पाहिजे. आता फक्त बघत राहा तुझ्या आयुष्यात मी काय काय अशा संकटांना घेऊन येणार आहे. आता बिचारी कमळी मात्र एक सुन्न नजरेने तिच्याकडे बघू लागते. तिला समजत नाही आपल्यासोबत काय घडतंय. पण ह्या कामिनीने चक्क एक प्रकारची धमकी दिलेली असते, कारण इथे कामिनीने ठरवले आतापर्यंतचे असे खेळ आणि इकडे छोटे मोठे षडयंत्र हे संपलेत, आता चक्क युद्ध सुरू होणार आहे. आणि खरंच ही कामिनीने एक प्रकारच्या युद्धाची सुरुवातच अशी भयानक केली, त्यामुळे पुढे मालिकेत काय घडणार आहे नक्की, आता या कमळीला कोणत्या कोणत्या आव्हानांना सामोरं जावं लागणार आहे आणि यातच खरंच तिची खरी ओळख समोर येणार का, हे सगळं सगळं आपण शेवटी पाहणारच आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. प्रेक्षकांनो, इथे मात्र कुठेतरी आता कमळी आणि ही अन्नपूर्णा आजी या दोघींमध्ये एक प्रकारचं खूप घट्ट असं नातं निर्माण झाले आणि त्याचमुळे कुठेतरी अन्नपूर्णा आजींना मात्र कमळीमध्ये त्यांचीच नात दिसू लागते. पण त्या परत भानावर येतात की नाही, कमळी आपली नात कशी असू शकते आणि राजनने याची सगळी शहानिशा केली, त्यामुळे परत कुठेतरी त्यांना वाईट वाटायला लागतं की खरंच आपण ना सतत आपल्या मोठ्या नातीचा विचार करतोय ना, म्हणून कुठेतरी आपल्या डोक्यात सतत तेच चाललेलं असतं की खरंच ही माझी मोठी नात आहे आणि माझी मोठी नात लवकरच येणार आहे. आता कुठेतरी आजी मात्र स्वतःलाच धीर देऊ लागतात. आणि कमळी, प्रेक्षकांनो, कमळीने असं काय धमाका केला आहे ना, ते म्हणजे चक्क चक्क आता या नयनताराचे सगळे पैसे ते चुकते केलेले आहेत आणि कुठेतरी नयनताराही खूप इम्प्रेस झाली ते म्हणजे या कमळीवरती, कारण कमळी खूप स्वाभिमानी आहे.
ज्यावेळेस सांगितलं होतं की तुमचे एक ना एक पैसे ना पैसे मी चुकते करील, त्याच वेळेस अगदी त्या वेळेच्या अगोदर तिने हे सगळे पैसे परत केलेले असतात. आता नयनतारा चांगलीच इम्प्रेस झाली. अन्नपूर्णाला समजत नाही नक्की कशाचे पैसे दिले असतील. आणि प्रेक्षकांनो, इथेच मालिकेमध्ये खूप मोठा ट्विस्ट घडणार आहे आता. ते म्हणजे नयनताराचं कमळीबद्दलचं मत पूर्णपणे बदलणार आहे आता. आणि ते नयनतारा मात्र घाईघाईने निघून गेली, कारण तिच्याकडे बोलायला शब्दच नव्हते ना, ती निशब्द झाली होती. आणि ऋषी ऋषी मात्र प्रेम इकडे ह्या कमळीच्या प्रेमामध्ये चक्क वेडा झालाय, कारण सतत त्याला सगळीकडे कमळी दिसू लागते. आणि हा साहेबा साहेबा मात्र चांगलंच ऋषीला इकडे वटणीवर आणतोय, त्याची मस्करी करू लागतो, सतत सतत त्याला कमळीवरून चिडवू लागतो. कुठेतरी आता ऋषीला हे सगळं हवं हवंसं वाटू लागले. त्यालाही वाटते की खरंच म्हणजे आपलं कमळीवरती प्रेम आहेच, पण ते आपण सांगायचं कसं, आणि खरंच ती मला ॲक्सेप्ट करेल ना, कारण तिचं पहिलं वागणं ते खूप डेंजरस होतं. कारण तिला वाटायचं की आपला कोणीतरी गैरफायदा घेते आणि ही मुलं शहरातली ते म्हणजे फक्त आणि फक्त आपला गैरफायदा घेतात. आणि ते सगळं तिच्या डोक्यात आत्ताही चालू असेल तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणजे माझी आणि तिची जी मैत्री आहे ती मैत्रीही मी गमा गमावून बसेल. इकडे साहेबा मात्र समजवू लागतो, म्हणत असतो ऋषी अरे सगळे काय विचार करतोयस तू, आणि मुळात मुळात तुला कमळी आवडते ना. इकडे ऋषी मात्र म्हणत असतो हो म्हणजे मला आवडते कमळी. आता हे सगळं आनंदाच्या भरात बोलून गेलंय आणि नंतर मात्र पश्चाताप करू लागतो. मग काय, इकडे साहेब म्हणत असतो ऋषी खरंच खरं सांग तुला कमळी आवडते म्हणजे कमळीलाही तू आवडतच असणार, म्हणजे बघ ना फक्त दोघांनी एकमेकांना विचारायचं बाकी आहे. आता प्रेक्षकांनो मालिका खूपच छान अशी रंगत आलेली आहे. कमळी आणि ऋषी या दोघांचं हळूहळू फुलणारं आता प्रेम हे पाहणं तेवढंच इंटरेस्टिंग असणार आहे. आणि खरंच तुम्हालाही जर कमळी आणि ऋषी या दोघांची जोडी आवडत असेल ना एकत्र पाहायला, तर नक्कीच व्हिडिओला लाईक करून तुमचा रिस्पॉन्स कळवा. आता प्रेक्षकांनो इथे मात्र चक्क चक्क इकडे हे कामिनी आणि ही रागिणी या दोघींचं बोलणं चाललेलं असतं तेव्हा कामिनी एवढी काय चिडली ना, आणि त्यातली त्यात ही अनिका तिला प्रचंड चिडवते. ती म्हणजे सतत तुझे प्लॅन फ्लॉप होतात आणि फ्लॉप आजी फ्लॉप ग्रॅनी आजी आणि असं म्हणून सतत तिला टॉर्चर केल्याचा प्रकार करून चिडवत असते. आता कुठेतरी कामिनीच्या डोक्यामध्ये हे चांगलंच फिट्ट बसलं की खरंच म्हणजे अनिका बोलते ना ते काही चुकीचं नाही, म्हणजे खरंच आत्तापर्यंत मी जे काय प्लॅनिंग केले ना ते सगळं माझ्याच अंगाशी आले, त्यामुळे कुठेतरी आता या सगळ्यांना तर फुल स्टॉप लागलाच पाहिजे. आतापर्यंत असे मी एकदम चोरी छुपे खेळ खेळत होते, चोरी छुपे सगळं प्लॅनिंग करत होते, पण आता नाही. आता इकडे युद्ध होणार, महायुद्ध होणार आणि तेही समोरासमोर, अगदी समोरासमोर. रागिणीला मात्र प्रचंड टेन्शन आलंय, म्हणत असते आई खरंच सॉरी ना, अगं ती अल्लड आहे का नाही आणि जरा जास्तच बोलते.
ते जास्तच उद्धट झाली ना, त्यामुळे प्लीज तिच्या वतीने मी सॉरी म्हणते तुला. इथे मात्र कामिनी म्हणत असते, नाही रागिणी, ती जे काय बोलली ना ते कुठेतरी मला क्लिक झाले. खरंच तिचं हे अगदी बरोबरच आहे. म्हणजे मी जे जे काही प्लॅन करते ना ते सगळे फ्लॉप होत चालले आहेत, एकही साधत नाही, एकही डाव नीट पडत नाही. त्यामुळे आता काही करून त्या कमळीचा काटा तर मला काढावाच लागणार आहे. दुसरीकडे इकडे आजी आणि राजन या दोघांनाही कुठेतरी त्यांच्या नातीबद्दल खूप सारे प्रश्न पडले. राजन म्हणतो, खरंच म्हणजे त्या मुलीने किती आपल्या भावनांशी खेळ मांडला ना. एक क्षण असा वाटला होता की खरंच आता माझी मुलगी सापडली, लवकरच माझी गौरीही सापडेल. पण नाही, हे सगळं आयुष्य माझ्या आयुष्यात सुख नाहीच आहे. खरंच देवा, हे सगळं माझ्या आयुष्यात सुख का नाही आहे? खरंच सगळं संपलं असेल का? माझी गौरी आणि मुलगी नीट सुखरूप असतील ना? आता खूप राजनच्या डोक्यात मात्र प्रश्न येऊ लागतात. आजी समजवत असतात, राजन बाळा नकोच टेन्शन घेऊ, सगळं नीट होईल, सगळं व्यवस्थित होईल. आणि आता आता आपण एवढे दिवस वाट पाहिली, आणखीन थोडे दिवस, आणि मला विश्वास आहे एक ना एक दिवस नक्की तुझी मुलगी, माझी नात आणि गौरी खरोखर घरी येतील रे. आणि मग बघ तो दिवस आपल्यासाठी खूप आनंदाचा असणार आहे. आता या सगळ्यांमुळे कुठेतरी राजनला आता थोडंसं हायसं वाटतं, पण आता आता मात्र या घरांमध्ये खूप मोठा जंग असा चालू होणार आहे, ते म्हणजे या कमळीमुळे. कारण कमळीने सगळं सगळे तिच्या बाजूने करून घेतले, म्हणजे तिच्या त्या वागणुकीतून, तिच्या बोलण्यातून सगळे सगळ्या लोकांना कमळी प्रचंड आवडू लागली आणि सगळ्यांना तिने आपलंसं करून घेतलं आहे. आणि त्याच्याच विरुद्ध इकडं आणि काय, तर अनिकाही तेवढंच अल्लड, तेवढीच उद्धट, त्यामुळे अनिकाला कोणी एवढं फारसं भाव देत नाही. आणि आता या कमळीचं वाढतं महत्त्व बघून काय कामिनीला मात्र प्रचंड राग येऊ लागलाय आणि म्हणत असते, रागिणी आता बघ बघ त्या कमळीची मी काय अशी दशा करते ना. दुसरीकडे मात्र इकडे ऋषी आणि साहेबा ठरवतात की आपण आता खरंच तू म्हणतोयस ना तसं तिचंही माझ्यावर प्रेम असेल का? साहेबा म्हणत असतो, काय ऋषी मग आता मॅडमला सांगू का मी? पण ऋषी मात्र म्हणतो, साहेबा अरे काय बोलतोयस तू, आणि आईला जर हे सगळं समजले ना तर ती काय करेल ना माहीत नाही रे. आणि इथे मात्र ऋषी आता हे सगळं करून झाल्याच्यानंतर एक खूप छान पद्धतीने इकडे आपण खरंच कमळीला आपण प्रपोज केलं तर खरंच तिच्या मनातलं सांगेल ती, नक्की मला काय उत्तर देईल या प्रश्नाने मात्र ऋषी चांगला सैरभैर झाला आहे. आता मग काय, इकडे साहेबा म्हणत असतो, ऋषी अरे नकोच टेन्शन घेऊ, म्हणजे तीही तुला हो बोलणारच आहे. म्हणजे आपला ऋषी म्हणजे आहेच तसा अगदी रुबाबदार देखणा इकडे मग काय, ऋषी म्हणत असतो तू पण ना साहेबा जाऊ दे रे, काही पण बोलतोयस. आणि इकडे दुसरीकडे मात्र प्रेक्षकांनो चक्क आता ही कामिनी मात्र कमळीचा जीव घेण्याचा प्रयत्न करणार आहे. आता पुढे नक्की काय घडणार या सगळ्यांमध्ये खरंच नयनतारा कमळीला तिच्या घरची सून करून घ्यायला तयार होणार का? आणि इकडे राजन आता नवीन असं काय नाटक करणार आहे जेणेकरून या अनिकाला चांगला धडा बसून ती वटणीवरती येईल, हे सगळं सगळं आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन हे तुम्हाला येतील.